नमस्कार मित्रांनो, महापालिका निवडणुकाआधी अजित पवारांना मोठा धक्का, शहर अध्यक्षांचा स्फोटक राजीनामा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Pune महापालिका निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेसला मोठा हादरा बसलाय. पुणे शहर अध्यक्ष दीपक मानकर यांनी अचानक आपल्या पदाचा राजीनामा देऊन राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. या राजीनाम्यामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाला मोठा धक्का बसलाय. मानकर यांनी आपल्या राजीनामा पत्रात राजकीय बदनामी होत असल्याच्या त्रासाला कंटाळून हे पद सोडत असल्याचं स्पष्ट केलं आहे. काही दिवसांपूर्वी जमीन व्यवहारातील कथित घोटाळा प्रकरणी पुणे पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल केला होता. या गुन्ह्यामुळे आपले राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. मानकर यांच्या राजीनाम्यातील स्फोटक आरोप काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. काही वर्षापूर्वी केलेल्या जमीन व्यवहारात आता अचानक 3 ते 4 दिवसापूर्वी शासनाची फसवणूक केल्याचा गुन्हा माझ्यावर दाखल झाला आहे. हा गुन्हा अद्याप सिद्ध झालेला नाही. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर माझी राजकीय कारकीर्द मलिन करण्याचा प्रयत्न करत आहेत. या व्यवहारात माझ्याकडून कोणतेही गैरप्रकार झालेले नाहीत. नाहक बदनामी होत आहेत, त्यामुळे पक्षश्रेष्ठींना अनेक अडचणींना सामोरे जावे लागत आहेत. अजितदादा, आपण आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे शहरात राष्ट्रवादीची ताकद वाढवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केले आहेत, तरी माझा राजीनामा मंजूर करावा असं मानकर यांनी आपल्या पत्रात नमूद केलं आहे. मानकर यांच्या या अनपेक्षित राजीनाम्यामुळे पुणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मोठी उलथपालथ झाली आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा धक्का अजित पवार यांच्यासाठी मोठा राजकीय फटका मानला जात आहे. या राजीनाम्याचे आगामी निवडणुकीवर काय परिणाम होतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.